Shree Swami Samarth. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि swami सेवा आपली करत राहायची. तर आपलं होता आज देवघरविषयी प्रश्न होता आणि तो मी तुम्हाला दाखवत आहे. देवघर जे आहे ते माझं कशापासून बनलेलं आहे, बरेचसे प्रश्न होते आणि त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर आपलं देवघर जे आहे ते मी दाखवणार आहे आणि देवपूजा करत असतानाच मला असं वाटलं की तुम्हाला दाखवते. देवांची आंघोळ इथे झालेली होती, नंतर गंध वगैरे लावलेला होता मी, कारण म्हटलं त्यांना आसनस्थ ठेवायचं होतं मला आसनांवरती, तेवढं बाकी होतं. मला असं वाटलं की तुमच्यासोबत बोलू आणि देवघर देखील तुम्हाला बघायला मिळेल. कारण एका ताईंचा प्रश्न असा होता की ताई तुमचं देवघर मला जवळून बघायचं आहे. म्हटलं चला मग सगळ्यांनाच प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. तर अशा प्रकारे माझं देवघर जे आहे ते आहे ते प्लायपासून बनलेलं आहे देवघर. ठीक आहे. बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असेल आता की आपलं देवघर हे सागाचं असावं किंवा सिसमचं असावं. बऱ्याच मैत्रिणींना हाच प्रश्न असतो. पण मी तुम्हाला सांगू का, आज जर आपण सागाचं देवघर एवढं देवघर बनवायला गेलो तर किती महाग पडत असतं. आणि मला तरी असं वाटतं पैशांपेक्षा किंवा कुठल्याही गोष्टीपेक्षा आपला भाव असणं खूप महत्त्वाचं असतं. आज आपण सागाचं किंवा सिसमचं जर देवघर बनवायला गेलं तर तीस चाळीस हजार रुपये कुठेच गेले नाही, एवढा मोठा देवघर आपण बनवायला घेतला तर. त्यामुळे आपण मध्यमवर्गीय माणसं आहोत आणि आपल्याला जे परवडेल अशा बजेटमध्ये देवघर असणं ते खूप महत्त्वाचं आहे. देव काही आपल्याला बोलत नाही की एवढं महागाचं देवघर असला म्हणजे माझी श्रद्धा किंवा आपला भाव कमी होत असतो किंवा देव देवांचं जे वास्तव्य असतं ते कमी होत असतं, अशातला भाग नसतो तो. त्यामुळे तुम्हाला सांगेल की माझं जे देवघर आहे ते प्लायचं बनलेलं आहे. फक्त तुम्हाला सांगेल की ज्या सीड्या बघत आहेत तुम्ही, पायऱ्या ज्या बघत आहेत त्या मात्र सागाच्या बनलेल्या आहेत. कारण आपण देव जिथे ठेवत असतो ती जागा सागाची असावी असं सांगण्यात येतं. म्हणून मी असं डोकं चालवलं होतं तेव्हा की जे बनवलेलं आहे देवारा तो मात्र माझा आहे प्लायचा आणि पायऱ्या ज्या बनवल्या आहेत मी त्या आहेत सागाच्या, त्यामुळे ती जागा आपली येऊन जाते. माझं देवघराचं काम अजून थोडं राहिलेलं आहे, पुढे चालून मी करणार आहे. ज्या काकांनी माझं देवघर बनवलं होतं त्यावेळेस लक्षात नाही आलं, म्हणजे थोड्या थोड्या गोष्टी राहून गेल्या आणि थोड्या राहिलेल्या गोष्टी आता पुढे चालून पूर्ण करेल. काकांचा नंबर मिळत नाही किंवा ते काका आम्हाला भेटत नाही, बराच कालावधी झाला. तर बघू आता पुढे जसं करील तसं तुम्हाला दिसेलच काय बदल होतो ते. पण जे आहे ते मला म्हणजे मनात जसं आवडत होतं त्या पद्धतीने माझं देवघर बनलेलं आहे. माझ्या मनात जसं मला म्हणजे आ म्हणजे असं पाहिजे किंवा तसं पाहिजे, मला जसं वाटत होतं त्या प्रकारे आहे. आता पुढे थोडा बदल करायचा ते बघू नंतर. वायरिंग वगैरे दिसत असते नेहमी, मी जेव्हा व्हिडिओ करत असते तेव्हा तुम्ही बघतात.
तर त्यामुळे त्या पण मध्ये जातील नंतर कालांतराने, तोपर्यंत चालू देते मी आता जे आहे तसं. पण आहे तरी या देवघराला मला चार वर्ष आरामात झाले असतील आणि त्या वेळेस मी हे देवघर मला कितीला पडलं ते मी पुढे चालून तुम्हाला सांगेलच. तर या पद्धतीने माझे देवपूजा जी असते ती होत असते. तुम्हाला दाखवण्यासाठी म्हटलं आज थांबवते आणि नंतर दाखवते. जी आपण पायऱ्या ठेवतो या पायऱ्या आपल्या इच्छेवर आहेत की आपण ठेवायच्या किंवा नाही ठेवायच्या. तुम्हाला पटेल तर ठेवा, नाही तर नका ठेवू. पण एक आहे की आपले गुरु जे असतात, गुरूंचं स्थान हे देवघरात सगळ्यात वरती असतं, हे खूप महत्त्वाचं आहे. आपले गुरु म्हणजे ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज, त्यांच्या म्हणजे त्यांचं जे आसन असतं ते सगळ्यात वरती पाहिजे आणि बाकी देव मग आपण जसं केंद्रात सांगतात त्या पद्धतीने मी ठेवत असते आणि या प्रकारे ठेवलेले असतात. जे टाक असतात ते या पद्धतीने असतात. आणि आपले कसं असतात, देव जे असतात ते जर व्यवस्थित दिसायला पाहिजे, मग देवघर थोडं मोठं असलं, कारण आपण ही वस्तू जी असते किंवा देवघर जे असतं आपलं ते परत परत बदलवत नाही, आपण खूप दिवसांसाठी व्यवस्थित पाहिजे असं मला तरी वाटतं. ती काही चेंज करायची गोष्ट नाही आहे, म्हणून मी एकाच वेळी व्यवस्थित करून घेतलं आणि बसून देवपूजा करता येईल असं मला तरी वाटतं. ते खूप म्हणजे मन प्रसन्न होत असतं जेव्हा आपण बसून पूजा करत असतो तेव्हा. आणि माझं अंतर तेवढंच आहे की मी खाली जमिनीवर आसन टाकून बसली की आरामात माझी देवपूजा बसून होत असते. तर जास्त उंच नाही आहे आणि एवढंच अंतर आहे. जी पाटी तुम्हाला सरळ पुढे निघते ती दिसते, त्याच्यावरती मग नैवेद्य असू द्या किंवा तुपाचा आपण दिवा लावतो तो मी ठेवत असते. पाण्याचा ग्लास नेहमी तिथे ठेवत असते मी, कारण नैवेद्य आपण नाश्ता असो किंवा माझा दोन तीन वेळा जेवढा पण नैवेद्य दिला जातो, परत परत पाणी घेऊन जाण्यापेक्षा छोटा ग्लास तिथेच ठेवलेला असतो. मुलं असोत नाही तर मी असोत की नैवेद्य दिला जातो मग. तर या पद्धतीने आहे देवघर माझा. आणि बऱ्याच मैत्रिणींचा प्रश्नही होता आणि म्हटलं तुम्हाला सांगते हे.
देवघरामध्ये तुपाची निरंजनी रोज लावायची आपण, सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळा तरी लावा असं मी सांगेल तुम्हाला. आणि अजून एक सांगेल तुम्हाला की आपल्या घरात नैवेद्य देखील देवांना दाखवायचाच आहे. खडीसाखर असो नाही तर जेवणाचं असू द्यात, पण रोज नैवेद्य दाखवायला विसरू नका.
आता तुम्हाला मी बॉक्स दाखवला लाकडीवाला, त्याविषयी पण सांगेल. तो बॉक्स जो आहे तो केंद्रांमध्ये मिळत असतो श्रीयंत्र ठेवण्यासाठी. जी नाव असते समुद्रात, नावेच्या लाकडापासून बनलेला असतो तो बॉक्स आणि श्रीयंत्र ठेवण्यात येतं त्याच्यात. तर तेवढी म्हणजे सकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची पावर त्या लाकडामध्ये असतं असं बोललं जातं. पण माझ्या पायरीवरती तो बॉक्स थोडा येत नव्हता, म्हणजे बाहेर येतोय, बसत नाही आहे. तर मी काय करते मग त्याच्यामध्ये कवड्या वगैरे असतात बघा आपल्या त्या मंत्रून ठेवलेल्या, तर ते मी दाखवते पुढे तुम्हाला, त्या ठेवलेल्या आहेत. आणि जे श्रीयंत्र आहे ते मी एक छोट्या डिशमध्ये ठेवलेलं आहे. कुबेर यंत्र आणि श्रीयंत्र जवळजवळ ठेवलेले आहेत बघा, आणि या पद्धतीने ठेवत असते. आणि मधले जे देव असतात आपले त्यांची जागा इकडे तिकडे होत असते. असं काही परफेक्ट नाही की या जागेवर हाच देव किंवा हेच ठेवायला पाहिजे. फक्त सांगेल कुलदेवी, त्यांचा टाक, त्यांच्या खाली गणपती बाप्पा, नंतर खाली शंख, आपल्या उजव्या हाताला शंख आणि आपल्या डाव्या हाताला घंटा ठेवायचे असे शेवटच्या पायरीवरती. वरती टाक असतात आपले कुलदेव, नंतर महादेवाची पिंड आणि नंतर घंटा. या पद्धतीने ठेवा. मधले देव इकडे तिकडे होत असतात माझे. असं काही परफेक्ट नाही की असं किंवा तसंच ठेवायचं. तर या पद्धतीने महाराजांचा छोटा फोटो आहे माझ्याकडे, तो मधल्या पायरीवर ठेवला आहे. मागे आणला होता, माझ्या मिस्टरांना आवडला म्हणून त्यांनी आणला, तर तो फोटो मी तिथे ठेवलेला आहे. मूर्ती आहे वरती, वरच्या पायरीवरती, आणि मध्ये जागा सोडलेली असते. तर या पद्धतीने माझं देवघर असं. आणि हे खालचे जे ड्रॉवर आहेत ते तुम्ही बघतायत, तर ह्या ज्या दोन फळ्या आहेत ह्या मी त्या काकांकडून बनवून घेतल्या, त्या देवघर बनवलं तेव्हा. कारण इथे नैवेद्य वगैरे आपल्याला ठेवता येतो आणि आपल्याला म्हणजे वाचन देखील करता येतात. ग्रंथ वगैरे, आपला नित्यसेवाचा ग्रंथ असतो तो आपल्याला ठेवता येतो, वेगळा पाठ घ्यायची गरज येत नाही. ह्या ज्या ड्रॉवर आहेत दोन, याच्यात पुरेपूर पूर्ण सामान येऊन जातो माझा. आणि तिकडच्या ड्रॉवरमध्ये जे कधीतरी लागणारे असतात ग्रंथ ते ठेवलेले आहेत. गंगाजल असू द्यात किंवा आपले सत्यनारायणचा फोटो, अशा गोष्टी इकडच्या ड्रॉवरमध्ये डेली यूजचं पूर्ण सामान येऊन जातं. ही जी पिशवी तुम्हाला दाखवते याला बोलतात बघा, आपलं माळजप करायची असते, गोमुखी, गोमुख ते आहे, ते मी केंद्रातून आणले आता. तर इथे कापूर, खडी साखर किंवा आपले नित्यसेवाचा ग्रंथ जे असतात रोजचे आपले लागणारे ग्रंथ ते या ड्रॉवरमध्ये येऊन जातात माझे. महाराजांचे कपडे असू द्यात किंवा चंदन, सगळ्या गोष्टी एका ड्रॉवरमध्ये येतात. आणि तिकडच्या ड्रॉवरमध्ये गुरुचरित्राचा ग्रंथ, गुरुलीलामृत ग्रंथ झाला, गंगाजल, ह्या गोष्टी ज्या आहेत किंवा गळती तिकडच्या ड्रॉवरमध्ये असतात की तिथे हात लावायला होत नाही आपल्याला मग. ठीक आहे, या पद्धतीने माझं देवघर आहे. फक्त एक सांगेल तुम्हाला, जे ड्रॉवर बनवलेले आहेत तर ड्रॉवरांची हाईट जी असते, उंची जी असते, तर आपली तेलाची बाटली सरळ सरळ मावेल, म्हणजे सरळ उभी करायची तेवढी उंची द्यायची असते. मी तेवढीच दिली होती, पण काकांनी चुकून कमी झाली दोन इंच, त्यामुळे माझी जी तेलाची बाटली ती सरळ इथे मावत नाही, मला दुसरीकडे ठेवावी लागते. म्हणजे पूर्णपणे आपल्याला उठायची गरज येत नाही एका ठिकाणाहून. ठीक आहे, तर एवढं करा. आणि बाटलीचं माप जरी आपण घेतलं ड्रॉवरांचं तरीही आरामात आपण बसून पूजा करू शकतो. जेवढी काही हाईट वाढत नाही देवघराची, तर या पद्धतीने होऊन जात असतं. आणि रोजच्या रोज जे स्टीलचं तुम्हाला अगरबत्तीचं स्टँड दिसत आहे त्याच्यातच मी अगरबत्ती लावत असते. कधीतरी पितळी असते धूपचं, त्याच्यात लावत असते, पण डेलीला स्टीलचं बरं पडतं आपलं. हे जे स्टँड तुम्हाला दिसत आहे ते म्हणजे साफ करायलाही बरं पडत असतं. आणि पितळी जे असतं ते धूपदाणी ती मी लावत असते संध्याकाळी वगैरे, असं एका वेळेस लावते. तर या पद्धतीने माझं देवघर आहे आणि साधं आहे, म्हणजे जास्त हे नाही, साधं आणि सिंपल आहे. जास्त मला आवडत नाही ज्या साईडला म्हणजे फळी ठोकल्या जातात त्या देखील नको. हे काच माझे इथेच ठेवलेले असतात, कारण फॅन हॉलमध्ये असतात त्यामुळे हवा लागते दिव्यांना. आणि तुम्ही बघू शकता जे कासव आहे त्याच्यात पाणी टाकून मी ठेवत असते, जे ब्रास याचं आहे, काचेचं जे आहे ते, ठीक आहे. तर आणि जे कासव असतं यंत्र ते त्याचे तांदूळमध्ये. आता इथे मोड बघता तुम्ही, गणपती बाप्पाचा आकार आहे बरोबर, तो जो कोंब आलेला आहे आपल्या कुलदेवीच्या नारळाला. आता हे बघा, हा जो छोटा बॉक्स मी बोललो लाकडी, त्याच्यात मी कवड्या ज्या आहेत आपल्या सात कवड्या पिवळ्या, त्या मंथरून ठेवलेल्या आहेत, त्या धूळ बसून आहेत म्हणून त्याच्यावरती काचेचं हे त्याचं झाकण येऊन जातं. या पद्धतीने ठेवत असते मी, म्हणजे छोटी पोटली न बनवता अशा पद्धतीने ठेवते. त्याच्यामध्ये चांदीचा शिक्का आहे आपली लक्ष्मी मातेचा, तो ठेवलेला आहे. देवघराच्या खाली देखील थोडी जागा सोडा, म्हणजे आपल्याला झाडता येईल किंवा घाण असते ती साचू देऊ नका. थोडा गॅप ठेवायचा जमिनीपासून तर देवघर याच्यामध्ये. अशा प्रकारे देवघर आहे. हे देवघर मला तेव्हा चार वर्षापूर्वी सात हजारमध्ये पडलेलं होतं. आणि जे सागाच्या पायऱ्या होत्या त्या वेगळ्या घेतल्या होत्या मी, त्या मला तेवीसशे रुपयामध्ये बनवून दिल्या होत्या, वेगळ्या दुसरीकडून बनवल्या होत्या. तर या प्रकारे आणि आपल्या बजेटमध्ये आहे, आपण मध्यमवर्गीय माणसं आहोत, आपल्या बजेटमध्ये आरामात जेवढं होईल तेवढंच करावं असं मला तरी वाटतं. देवांची पूजा करायला भाव खूप महत्त्वाचा असतो आणि ते आसन कोणतं आहे ते खूप महत्त्वाचं नाही आहे, तर भाव खूप महत्त्वाचा असतो. श्री गुरु.